आपकी वैल्यू है
आणि आपली निधी बाळ पण सौरव जोशीचा ब्लॉग बघते.
और यह है
अरे वा, ट्रॅक्टरने तर विलीच मारली.
लगा लेते हैं। आज घर में छोटा बच्चा है, सोनाली से भी छोटा।
हरे कृष्णा मित्रांनो, हे बघा आपल्या घरी चालू आहे सौरव जोशीचा ब्लॉग आणि आपली निधी बाळ पण सौरव जोशीचा ब्लॉग बघते.
आपकी वैल्यू है और यह है निशी। आज पनीर बनेगा ना, देख लेना, देखना बना दिया ना पनीर, ये रहा पनीर भाई।
दोन्ही मिळून बनवले पनीर.
कंटिन्यू ब्लॉग बघते.
अरे हो गई मम्मी की।
निधी, सौरव जोशीला ओळखतेस तू?
उठ गया बच्चा, उठ गया,
ए निधी,
आकाश बुवा आली.
रुला दिया, रुला दिया, रुला दिया।
हो, तिनं सौरव जोशीला ओळखते साहेब.
इतनी सारी चॉकलेट
म्हणून ध्यान देऊन बघते.
हो.
तो आएगा पक्का।
<coughs>
लो लो,
बस,
नहीं नहीं नहीं, आज देखना नहीं।
एक रोटी भी नहीं खाता आप।
गाइस आज देखो कितना मस्त लग रहा है यहाँ पे अम्मा आपको बैठे हुए देखते हुए, आंखें तरस गई थी देखने के लिए अम्मा।
झूम कर, झूम. आपलं लातूर आणि लातूरचा पाऊस बघा, सकाळी सकाळी 9 वाजता, सकाळचे 9 वाजलेत आणि रोजची हजेरी पावसाची आहेच. एकही दिवस गॅप न देता पाऊस आपलं काम करताना. एक वेळ अशी होती की लातूरमध्ये एखादा पाऊस पडला म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. दुष्काळग्रस्त परिस्थिती. आणि आमच्या आईसाहेब, आई काय करते?
काम करते.
आज आपल्या घरी माझ्या मावस भावाची ही दोन्ही मुलं आलेली आहेत.
त्याला कशी बघायली बघ. फोटो काढ, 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 फोटो काढ. व्हिडिओ मध्ये बी होते. ही दीदी आहे निधी, तुझी दीदी आहे. हा ए निधी, हा तुझा भैया आहे बरं का निधी बाळ.
ही आई साहेबाच्या मावस भावाची मुलं.
हट,
हां, हो, मावस भावाचेच मुलं होतात.
माझा मावस भाऊ आहे काय तो? आकाशचा मावस भाऊ आहे तो.
हो ना, मग मी साहेबाचंच बोलले ना.
मला वाटलं माझा.
<laughs> नाही,
आकाशच्या मावस भावाची मुलं ही दोन.
म्हणजे तिघ पण आता बहीण भाऊ आहेत.
हो हो. हिला घेऊन जाते का तू घरी तुझ्या? आ, मग तुला बहीण होईल ना, एक भाऊ, तुम्ही दोघी बहिणी. हा, तिला घेऊन जा, लय सतवायले आम्हाला.
दोन
म्हणजे कचंबरच बनवत आहे.
मग या दोघांचं जमल नाही का?
कचंबर बनवत आहे.
ही मारेल का?
काय करत
मग नको, नाही का? मग नको. मारतोस तिला? निधीला मारतोस? या बाळाला मारतोस तू? नाही ना?
कुठे बघायला?
नाही मारत, नाही मारत, आहे का नाही? नाही मारत.
तुझ्याकडे इथं बघायला
तुला तुला घे म्हणा, ये हे बघ. बस ग निधी.
हात.
ही निधीचा भैया.
असं.
काय
आई तिनं केस ओढला.
हे केस सोडू नको ग भैयाचे, नीट उभी राहा.
केस ओढलीस काय भैया? एक हाणतोच मग मस्त देऊन.
मग भैया तुझे कुचुंबर बनवून टाकतो.
<laughs> हा, आई तिनं वडल केस.
आशीर्वाद, आशीर्वाद देते.
काय रे बाबा?
हा चालेल चालेल, तिकडे बसू दे, बसू दे.
काय?
टोपी आहे बाळाची, तिच्याकडे जायचंय म्हणे हिला. बघ जा जा. ती म्हणते तुमच्या घरी येतो गाडीत बसून. गाडी आणले, मोठी गाडी.
हो, मस्त आहे.
काय आणले?
कार घेऊन आले मग जाईल नाही बसून मस्त.
हो, जाते ना.
काकाची
तुमची कार आहे?
ए काकाची पण
आमची नाही, आमच्याकडे कार नाही. हा तुमची हा ती. आणि बाळ कोणाचं आहे? बाळ तुमचं आहे. चालेल, बाळ त्याचं आहे. तुझ्या मम्मीला, तुझ्या मम्मीचा आहे बाळ. हा घेऊन जा. हा गाडी
हम्म.
तिकडून घे, तिकडून तिकडून तिकडून. वा, माया करणार तो, मारणार नाही बघ.
निधीचा भाऊ गेला आणि निधी दादा दादा म्हणायला सुरुवात केली. आज सकाळी सकाळी बघू शकता ट्रॅक्टर आणि JCB. त्या ट्रॅक्टरचं काम आहे की पलीकडून माती आणणे आणि इकडे टाकणे. हा सगळा जो मातीचा ढीग दिसतोय त्या ट्रॅक्टरने टाकलेला आहे. पण आत्ता जो त्याची ट्रिप होती त्या ट्रिपमध्ये तो ट्रॅक्टरच फसलेला आहे मातीमध्ये. त्याचा जो पाठीमागचा जो टायर दिसतोय, चाक दिसतोय, तो पूर्ण जमिनीमध्ये दबून गेलेला आहे. त्याच्यामुळे ते JCB त्याला काढण्याचा प्रयत्न करते. अरे वा, ट्रॅक्टरने तर विलीच मारली. आणि फायनली ट्रॅक्टरला JCBने काढलेला आहे आणि त्या ठिकाणी झाला आहे खड्डा. आता तो JCB त्या खड्ड्याला भरण्याचं काम करेल. आणि हे आपलं दुकान, एक दुकान बंद केलं आणि एक दुकान चालू. पलीकडचं दुकान आता मी उघडतो. आणि आमच्या आईसाहेब, हे बघा, आमच्या आईसाहेब तिकडून बघतायत JCB कसा काढतायत ते.
आयशा, तुला कोण कोण बोलते मी? तू इटाला इटाला करतेस मन करून दाखव बरं बाय मला.
आणि विठ्ठल विठ्ठल कधीपासून करते सांगू? मोठी एकादश होती का त्या दिवशीच चालू केलंय बघा.
तेव्हापासून.
हां, विठ्ठल विठ्ठल करायला.
होय. विठ्ठल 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 विठ्ठल.